MAHATET म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अगदी 50 दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. फार थोडाच कालावधी अभ्यासाला शिल्लक राहिलेला आहे आणि आपल्या या व्हिडिओजमध्ये आजचा हा व्हिडिओ क्रमांक 10वा येतोय. गणित विषयाला आपण कालपासून सुरुवात केलेली होती, त्यामध्ये संख्या प्रणालीमध्ये श्रेणीमध्ये आलेली संख्या आपण काल शोधलेली आहे. तो व्हिडिओ या ठिकाणी वरती I button दिसतंय, त्या ठिकाणी तुम्हाला तो मिळेल, तिथं क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा. त्याचबरोबर या सिरीजमध्ये आपण आज गणितामध्ये मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या म्हणजे काय ते समजावून घेणार आहोतच. आणि त्याचबरोबर 2023 पर्यंत 2013 पासून आजपर्यंत झालेल्या सर्व प्रश्न पत्रिकांमधील या भागाबद्दल आलेले प्रश्न एकत्रित संकलित करून तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला एक अंदाज यावा की कशा प्रकारचे प्रश्न मूळ संख्यांबद्दलचे येतात आणि प्रत्येक परीक्षेमध्ये किमान 3 ते 4 मार्कांना मूळ संख्येचे प्रश्न आलेले आहेत. या प्रश्नांचं उत्तर स्पष्टीकरणासह दिलं जातंय. त्याबरोबरच तुम्ही काय अभ्यास करावा हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं जातं. अशा प्रकारे या चॅनलमध्ये तुम्हाला अनेक गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या आपण देण्याचा प्रयत्न करतो आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा. कशा प्रकारचे प्रश्न येतात बघूयात मूळ संख्येबद्दल. तत्पूर्वी आपल्याला मूळ संख्या म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. ज्या संख्येला 1 व त्याच संख्येने भाग जातो त्याला मूळ संख्या असे म्हणतात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. 1 ही संख्या जी आहे ती मूळ नाही आणि संयुक्त सुद्धा नाही. एकचा विषय सोडूनच द्या. 2 पासून जर आपण पुढे सुरुवात केली तर 2 ही मूळ संख्या आहे. आणि आणखी एक लक्षात राहू द्या, प्रश्न येऊ शकतो, 2 ही एकमेव मूळ संख्या आहे जी सम आहे. अन्यथा इथून पुढच्या सगळ्या मूळ संख्या या विषम संख्या असणार आहेत. उदाहरणार्थ 3, 5, 7 ह्या विषम आल्या. मग तुम्ही म्हणाल 9 का नाही घेतलं बरं, तर 9 ही मूळ नाही, कारण काय 3ने भाग जातो, त्यामुळं 9 ही संख्या कशी आली, संयुक्त संख्या आहे. ही संख्या संयुक्त संख्या आहे 9 ही. आणि एक अंकी सगळ्यात मोठी संख्या जी संयुक्त आहे ती आहे 9. म्हणजे अशा प्रकारे काही गोष्टी माहिती असणं गरजेचं. इथं मध्यभागी जो 4 होता तो मूळ नाही मात्र काय आहे, संयुक्त आहे, कारण त्याला 2ने भाग जातो. मग आपल्याला हे माहिती असलं पाहिजे, पाठ असलं पाहिजे कोणकोणत्या संख्या या मूळ संख्या आहेत. तर पहा, तुमच्यासमोर स्क्रीनवरती मी मूळ संख्या लिहून दाखवलेल्या आहेत. दरम्यानच्या काळामध्ये जे लिहिले ते मी मुद्दा म्हणून पुसतो आता, कारण ते आपल्याला दिसलं पाहिजे. 1 ते 100च्या दरम्यानच्या एकूण मूळ संख्या किती असाही प्रश्न काही वेळ आलेला आहे. त्यावेळेचं उत्तर आहे 25 मूळ संख्या आहेत. कोणकोणत्या, तर 1 ते 10 मध्ये आहेत त्या 2, 3, 5, 7, 11 ते 20 मध्ये आहेत त्या 11, 13, 17, 19 आणि याचप्रमाणे तुम्ही पुढे मोजू शकता. काही वेळेला प्रश्न असाही येतो, 50 ते 100च्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? मग तुम्हाला इथं मोजावी लागतील 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, म्हणजे इथं त्या आहेत त्या 10 आणि इथं आहेत त्या 15, अशा सगळ्या मिळून झाल्या किती, 25 मूळ संख्या 100 पर्यंतच्या आहेत. परंतु TETच्या परीक्षेला आतापर्यंत जे काही प्रश्न आलेले आहेत त्यामध्ये एवढे एवढे पिल्लू प्रश्न विचारलेले नाहीत, कारण तुम्हाला 200 पर्यंतच्या मूळ संख्या माहीत असणं गरजेचं आहे आणि म्हणून तो सुद्धा मी तुमच्या स्क्रीनवरती फोटो ठेवलेला आहे. 101 ते 200 मधील मूळ संख्या 101 त्याला 1ने भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येने भाग जात नाही. आणि सगळ्यात मोठी 200 पैकी लहान अशी मूळ संख्या आहे 197. आता इथं लक्षात घ्या पुन्हा एकदा, 3 अंकी मूळ संख्या लहानात लहान म्हणलं, 3 अंकी लहानात लहान मूळ संख्या म्हणलं तर 101 येणार आहे आणि 2 अंकी मोठी मूळ संख्या म्हणलं तर 97 येणार आहे. 2 अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या 97 आणि 3 अंकी लहानात लहान मूळ संख्या 101. या गोष्टी आपल्याला पुढे नंतर लागणार आहेत, त्या उपयोगाला आपण त्या त्या वेळेला आणूया. पहा, प्रश्न लगेचच आलेला आहे, 50 ते 100च्या दरम्यान एकूण मूळ संख्या किती आहेत? आणि आत्ताच काही सेकंदापूर्वी आपण याच्याबद्दल बोललो होतो की ते 10 संख्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. कोणकोणत्या संख्या आहेत ते मगाशी आपण बघितलेलं होतं, त्या संख्या इथं पुन्हा लिहून दिलेल्या आहेत, फार टेन्शन घ्यायचं कारण नाही. मात्र हे पाठ करून ठेवायच्या मूळ संख्या 200 पर्यंतच्या म्हणजे त्या 25 संख्या आणि तिथनं 100च्या पुढच्या परत 20 संख्या अशा मिळून आपल्याला 45 मूळ संख्या तरी सलगपणे पाठच पाहिजेत. तुम्ही म्हणाल असं कसं काय? हो, काही गोष्टी गणितामध्ये पाठच कराव्या लागतात, त्याला इलाज नाही, म्हणजे तुमचा वेळ वाचणार आहे. मूळ संख्यांचा गट दर्शविणारा पर्याय कोणता असं म्हणल्यावर तर तुम्हाला संख्या पाठ पाहिजेत का नाही? आता सांगा बरं मला. तो जो दुसरा फोटो मी तुम्हाला दाखवला होता कोणता, 100 पासून 200 पर्यंतच्या मूळ संख्या, त्या जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला इथं मग सापडेल ना. तर एक लक्षात घ्या, जिथं 143 आलेलं आहे त्याला आपण मूळ संख्या म्हणत नाही, कारण बघा तुम्ही इथं 139 नंतर थेटपणे 149 ही मूळ संख्या आहे, त्यामुळे इथं 143 आहे, ही मूळ संख्या नाही. 143 आहे मूळ संख्या नाही, इथं 143 आहे मूळ संख्या नाही. बघा किती मूळ संख्या. आता यातला आपण थोडा हिशोब लावून बघू.
193 आहे, 163 आहे, 173 सुद्धा आहे. इथलं तक्त्यामध्ये बघूनच ठरवायचं आहे. पुन्हा 113 आहे, 163 आहे, 193 आहे. मात्र 143 मुळे सगळीकडं अडचण निर्माण झालेली. मात्र विद्यार्थ्यांना वाटतं 143 विषयच आहे की मग घ्या आपण, तसं नाही. तर 113, 173, 163, 193 ह्या चारही संख्या मूळ संख्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा बरोबर. स्पष्टीकरणासाठी मी पुन्हा तोच फोटो वापरलेला आहे. खालीलपैकी कोणती मूळ संख्या नाही असं म्हटल्यानंतर तिथं तुम्हाला उत्तर मी डायरेक्टली दिलेलं आहे की 437 या संख्येला 19ने भाग जातो, पूर्ण भाग जातो, म्हणून 437 ही मूळ संख्या नाही. सर्वात लहान विषम संयुक्त संख्या आणि दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या यांची बेरीज किती? मागाशी मी सांगितलं त्याप्रमाणे सुरुवातीच्या माहितीमध्ये लिहून दिलं होतं मी. सर्वात लहान विषम संयुक्त संख्या आहे 9. 9 पेक्षा लहान विषम जर घेतलं तर 5 ही मूळ संख्या आहे, 7 ही मूळ संख्या आहे, 3 ही मूळ संख्या आहे, 1 ही मूळ संख्या, एकला काय मूळ पण नाही संयुक्त पण नाही असं आपण म्हणतो, कारण एकने सुरुवात होते सगळ्या गोष्टींची. आपण मोजायला सुरुवात करताना शून्यापासून नाही करत, आपण 1 याने सुरुवात करतो. शाळेत गेल्यावर तुम्हाला गुरुजींनी सर्वात पहिल्यांदा 1 शिकवला, 0 नाही शिकवला. 0 कधी आला? एकावर पूज्य 10 किंवा एकावर 0 10, तेव्हा 0 आला होता, तोपर्यंत नव्हता आला. त्याचबरोबर दोन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या आहे 97, दोघांची बेरीज केली, उत्तर आलेलं आहे 106, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आले. म्हणजे हे लक्षात ठेवायच्या गोष्टी आहेत, समजून घ्यायच्या गोष्टी आहेत, पाठ करायच्या गोष्टी आहेत. तुम्ही परीक्षेला जाणार, माझं काय पाठ नाही, मी पेपरला अवघड गेला, अहो जाणारच ना मग अवघड. पाठांतर जर नसेल तर पेपर अवघड जाणारच आहे. पुन्हा लक्षात घ्या, 200 पर्यंतच्या सगळ्या मूळ संख्या ज्या 45 आहेत त्या सगळ्या तुम्हाला पाठ करायच्या आहेत. संयुक्त संख्या, मूळ संख्या, विषम संख्या, समसंख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, हे संख्यांचे काही प्रकार आहेत, ते अभ्यासून त्यांच्या व्याख्या लक्षात घेऊन त्याची उदाहरणं सुद्धा पाठ करावी लागतील, तर आपण परीक्षेला यशस्वी होऊ शकतो. TET मध्ये 90 प्लसचं आपलं टार्गेट आहे आणि मग 90 प्लसच्या टार्गेटसाठी आपल्याला हे सगळं पाठांतर करावंच लागणार आहे. खालीलपैकी कोणती मूळ संख्या आहे असं विचारलेले, मगाशी आपण बघितलं होतं मूळ संख्या नाही म्हणून, आता प्रश्न आलेला होता मूळ संख्या आहे म्हणून. 437ला एवढे सगळे अवयव आहेत, त्यामुळे ही सुद्धा मूळ संख्या नाही. 429ला प्रचंड संख्येने मूळ अवयव आहेत असंही नाही, मात्र 541ला फक्त 1 आणि 541 हेच अवयव असल्यामुळं 541 ही मूळ संख्या आहे. आता बघ त्याच्याबरोबरीनं दुसरी एक जी संकल्पना येते ती आहे जोडमूळ संख्या. यालाच आपण ट्विन प्राईम असं इंग्रजीमध्ये म्हणतो.
ट्विन प्राईम नंबर्स म्हणजे जोड मूळ संख्या. आता जोड म्हणजे जोडीनं आलेल्या, आता इथं काळात तिथं दिसणार नाही पण काय गरज नाही, जोड म्हणजे जोडीनं आलेल्या. जोडीनं म्हणजे कशा, 5 आणि नंतर लगेच 7 आले, याला आपण म्हणू शकतो जोडून आलेले आहेत. जर तुम्ही 13 आणि 17 म्हटलं, ह्या सुद्धा प्राईमच आहेत, परंतु याला जोडमूळ म्हणायचं नाही, याला मात्र जोडमूळ म्हणायचं, कारण 5च्या नंतर लगेच पुढची 2ने वाढवून आलेली मूळ संख्या म्हणजे 6 7 आहे, म्हणून याला म्हणतात जोडमूळ. 5 7 या जोडमूळ आहेत. 13 आणि 17 जरी मूळ असल्या, पहा पुन्हा एकदा मूळ आहेत की नाही, कुठं आपण म्हणतोय का, 13 आणि 17 मूळ आहेत, परंतु त्या जोडमूळ नाहीत, कारण त्या इथं व्याख्येमध्ये लिहिले त्याप्रमाणे 2ने वाढून आलेल्या नाहीत, 4ने वाढलं ना, मग लगेच पुढची विषम संख्या असावी, त्याला म्हणतो आपण जोडमूळ संख्या. मग अशा किती संख्या आहेत, तुम्ही फार टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही काय करायचं, व्हिडिओ पाहिला की याच्यातली माहिती लिहून ठेवायची, पाठ करायची आणि बिंदास परीक्षेला 2-3 मार्क मिळवून टाकायचे. हो, थेंबे थेंबे तळे साचे या नियमानुसार आपल्याला 1-1 2-2 मार्क करत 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 रांगत रांगत का होईना, परंतु ते 90 प्लसची विनिंग लाईन पार करायची आहे, म्हणून पाठांतर पाहिजेनच. मग 1 ते 100 मध्ये असलेल्या जोडमूळ संख्या पुढील प्रमाणे आहेत, ज्या की मी आता तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पहा, 3 व 5, 5 व 7, 11 व 13, 17 19, 29 31, 41 43, 59 61, 71 73 या 8 जोड्या यांना आपण म्हणतो, या 8 जोड्यांना आपण काय म्हणणार आहोत, जोडमूळ म्हणणार आहोत, कारण त्या 2च्या 2च्या फरकाने आलेल्या आहेत. ओके, लक्षात ठेवा, हेही पाठ करून ठेवा. पुढे प्रश्न याच्याबद्दल म्हणजे आतापर्यंत जे पेपर आपण पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये जोडमूळ संख्येचे 2-2 प्रश्न एकाच पेपरमध्ये आलेले आहेत आणि काही वेळेला तेच प्रश्न रिपीट सुद्धा झालेले आहेत. हे कळण्यासाठी मी तुम्हाला पुढच्या अजूनही काही जोडमूळ संख्या शोधायच्या आहेत. जोडमूळ आपण आणखी शोधूयात 100 पेक्षा मोठे. आता बघा, 101 आणि 103 हे जोडमूळ आहे. 103 107ला जोडमूळ मानता येणार नाही. 107 109 मात्र जोडमूळ आहे, कारण हे सुद्धा 2च्या फरकाने आले. 109 113 4चा फरक पडला. पुढं शोधत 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 आपण गेलो तर मला वाटतं की हां, 149 151 ही एक जोडी आपल्याला मिळाली. त्याच्यानंतर लगेच क्रमाने हा ही एक जोडी लांब लांब दिसते बरं का, पण ही एक जोडी घेणं आवश्यक आहे. पहा, मी रेषा ओढून दाखवलेली आहे. 179 181 आणि आणखी एक जोडी 191 193, 1 2 3 4 5 जोड्या इथं मिळाल्या. 8 आणि 5 13 जोड्या आपल्याला या जोडमूळ संख्यांच्या पाठ असाव्यात. पुढे काही प्रश्न मी तुम्हाला घरी सोडवायला देणार आहे, ते सोडवताना पुन्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहून ह्या जोडमूळ संख्या पाहायच्या आहेत.
इथं काही बाण काढलेले आहेत, हेच 5 बाण मागाशी काढलेले होते, आठवतं का तुम्हाला? इथल्या संख्या आठवतात का बघा बरं, कुठल्या कुठल्या होत्या बरं त्या जोडमूळ संख्या, आठवत नाही काय? 101, इथं होतं 103, 107, 109, आठवतंय का? इकडे होतं 179, इथं होतं 181, 191, 193, असे हे आकडे होते. दिसत नाही नीट, आणि नीट पाहून दिसतंय की का असं, हां याला म्हणायचं दिसतंय. म्हणजे अशा प्रकारचे हे पाठांतर जर असेल ना तरच आपण पुढं काहीतरी करू शकतो, पुढं कुठेतरी आपण जाऊ शकतो. इथं मी छोटे छोटे बाण काढलेले आहेत, हे बाण दाखवले 149, 151चा एक बाण आहेच. याप्रमाणे 5 जोड्या आपल्याला जोडमूळ संख्यांच्या मिळालेल्या आहेत. 2च्या फरकानं लगेच आलेली जोडी म्हणजे जोडमूळ संख्या. त्याच्याबद्दलचा प्रश्न असा आलेला होता, जोडमूळ संख्यांचा पर्याय कोणता? तर तुम्ही जर बघितलं तर 107, 109 आपण आताच हिशोब लावला होता यापूर्वीच. ठीक आहे, इथे दिसतंय की पहा की 107, 109 ही जोडी जर तुमची पाठच असली तर परीक्षेत प्रश्न आला आलता पूर्वी एकदा तो. आता मी इथं या व्हिडिओमध्ये लिहिलं नाही कुठल्या वर्षी आलाय तो, परंतु हाही प्रश्न हा लिहिले की 2016 मध्ये आलेला प्रश्न आहे हा. 107, 109 ही दोन्ही संख्या मूळ आहेत आणि त्यामध्ये 2चा फरक आहे म्हणून ही जोडमूळ संख्या आहे. सहमूळ वेगळं आणि जोडमूळ वेगळं हे लक्षात घ्या. काही संख्या मूळ असतात परंतु जोडमूळ नसतात, काही संख्या मूळ नसतात पण सहमूळ असतात. काय असं काय म्हणतायत सर नेमकं? हे अनेक उदाहरणं अभ्यासाल्यानंतरच तुमच्या लक्षात येणार आहे. खालीलपैकी जोडमूळ संख्यांचा पर्याय कोणता? ही जोडी सुद्धा आपण बघितलेली होती, 179, 181, नाही का ते लांब लांब होते बघा. हे असं आपण तिरका बाण काढला होता एक, इथं खाली 179 लिहिलं आणि इथं 181 लिहिलं, आठवतं का? नंतर इथं 191 आणि 193 पण होतं. ही सुद्धा जोडी होते बघा जोडमूळची. पण आपल्याला विचारलेल्या उत्तरामध्ये 179, 181 ही जोडमूळ संख्येची जोडी आहे. नाही आठवत तुम्हाला? अरे गजनीसारखं काय करता तुम्ही? त्या गजनी पिक्चरमध्ये ते आमिर खानला आठवत नव्हतं काय? तुम्हाला आठवलं पाहिजे. 179, 181 मी आता तुम्हाला इथं सांगितलं होतं, हा मोठा लांबच्या लांब बाण काढून दाखवलेला होता. ही सुद्धा जोडी जोडमूळ संख्यांची जोडी आहे. ही जोडी झालं का? पुढे जाऊ पुढचा प्रश्न. आता नवीन माहिती आणखी एक, सहमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन संख्यांना एक हा एकच सामायिक विभाजक असतो त्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. 4 आणि 9 हे सहमूळ आहेत. हे कसं ते समजून सांगण्यासाठी 4चे विभाजक लिहिलेले आहेत. म्हणजे 4ला 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 4ने भाग जातो. आणि 9ला कितीने भाग जातो? 1ने भाग जातो, 3ने भाग जातो आणि 9ने भाग जातो. इथे जर आपण बघितलं तर 1 हा एकमेव सामायिक विभाजक आहे आणि म्हणून 4 आणि 9 या सहमूळ संख्या आहेत. आता काहींच्या डोक्याला मुंग्या आल्या असतील, कारण आपण तर म्हणतोय 4 ही मूळ संख्या नाही. पहा पुढे लक्षात घ्या, मूळ नाही आणि 9 सुद्धा मूळ नाही, परंतु 4 व 9 कसे आहेत? सहमूळ आहेत, कारण त्यांच्यामध्ये फक्त एकच हा सामायिक विभाजक आहे. सहमूळ संख्या मूळच असावी असा काही नियम नाही, मात्र जोडमूळ संख्या ही मूळच असली पाहिजे, तिला एकनेच फक्त भाग यायला पाहिजे. मग सांगा बरं, आता तुम्हाला मी एवढं शिकवलंय सगळं, तर त्याच्यामध्ये दिलेल्या जोड्यांपैकी कोणती जोडी सहमूळ संख्यांची नाही असं म्हणले? नाही म्हणलं 168, 161, 171, 172, 187, 153, 195, 119 आणि याचं उत्तर 2 आणि 4 असं दिलेलं आहे. कसं उत्तर येतं हे तुम्ही विचार करायचा, कारण तुम्हाला मी सहमूळ संख्यांची माहिती सांगितलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा आहेतच. याच प्रकारचे आपले अनेक व्हिडिओज याच चॅनलमध्ये आहेत. अर्थात तुम्ही चॅनलमध्ये गेलात, प्लेलिस्टमध्ये गेलात किंवा एक काम करा ना, साधं सोपं, या चॅनल या हातात आता जो तुम्ही व्हिडिओ पाहताय त्या व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स असतं, माहिती लिहिलेली असते, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्लेलिस्ट जी असते तिची लिंक त्या ठिकाणी मिळेल, तिला क्लिक करा, तुम्हाला MAHATETचे सगळ्या विषयांचे व्हिडिओज मिळतील. क्रमाने पहा, माहिती लिहून घ्या, त्याच्यामध्ये सूचना सांगितलेल्या आहेतच, त्या फॉलो करा. 90+ तुम्हाला 100% मिळणार आहेत, काळजी करायचं काय कारण नाही. मात्र अभ्यासासाठी वेळ द्या, वेळ दिला तरच हे शक्य आहे. धन्यवाद.